झाबरू थांब थांब एक मिनिट. अरे बापरे, माधुरीचे बाबा हे काय होय? बापरे, स्वागत पाहिजे किती चांगलं स्वागत करून राहिली शांताबाई. घे ना, तुझं दवाखान्यात राग राग चालली आली ती. बरं झालं तुला घ्यायला आलो मी घरी. चुपासा आता, चुपासा. थांब झाबरू, आरती ओवाळतो मी. पाहिन माधुरी, कशी लक्ष्मी आली आपल्या घरात. शांताताई, आज तर मी खूप खुश आहे. माधुरी, तू जास्त बोलू नको. डॉक्टरने सांगितलं तुले अजिबात टेन्शन पाहिजे नाही. आणि झाबरू, आजपासून तू मायलेकीच्या इकडे जास्त लक्ष देत जाय. हा शांताबाई, बरोबर आहे ती. शांताबाई, तू आहेस तर माझी जिंदगी आहे. शांताबाई, शांताबाई तू आहेस तर शांताबाई माझा संसार सुखाचा चालला. शांताबाई हाय ना माधुरी? सांगतो खरं खरं सत्य बोललो का नाही मी? रोजी बरोबर बोलले. हो शांताताई, तुम्ही आता आमचं सर्व जाग्यावर आहे. आणि चला आता गोष्टी मग करा, चला घरात. चल माधुरी आरामशीर. आणि चला या आता तुमचं स्वागत करतो. माधुरी बाबा काय म्हणते मला ऐकून आलं बरोबर. अरे माधुरीची आई, स्पष्ट बोलतो मी. या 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 या, तुम्ही आजी झाल्याबद्दल तुमचं स्वागत करतो. खूप कष्ट केले तुम्ही. या या लवकर या. हा शांताबाई, मी खरोखर लय कष्ट केले. माझ्या आरती ओवाळता काय? ओवाळा ओवाळा, आजपर्यंत माझी आरती कोणच नाही ओवाळली. ओवाळा बरं, कसं वाटते पाय तुम्ही? अरे लय चांगलं वाटते. चल या. माधुरीची आई थांबा ना. अरे आला हा मोक्का सोडू नाही माधुरीचे बाबा, तुम्हाला सांगतो. तुम्ही तरी कधीतरी आरती ओवाळली का नाही? शांताबाई ओवाळा आरती. माधुरीची आई, तुम्हाला थोडंसं काही समजत नाही. हा, तुम्ही तुमच्या पोरीले टाकून दवाखान्यातून चालल्या गेल्या एकटीले. आपली पोरगी कशी करीन, आपल्या पोरीले आपला आधार पाहिजे. काही समजलं नाही का तुम्हाला? हे तर ननदबाई होय, आई जवळची असते ननदच्या पेक्षा. हा समजते काय? ओवाळ सांगतो ओवाळा, बेइज्जती करू नका तुम्ही. माहिती आहे मला किती काम करता तुम्ही तर. आता तर माझ्या पोरीले मलाच लांबा लागते कष्ट करायसाठी. तुम्ही राहता काय तिच्या घरी? तुम्ही म्हणसाल तर मी तेही करतो. माया भाऊ होय, तुमच्या जीवावर येत असेल तर. माधुरीचे बाबा, तुम्ही म्हणत असाल शांताबाई कशी बोलते, मी स्पष्ट स्पष्ट बोलतो. तुमचं मायबाप म्हणून कर्तव्य नशील ना ते बी मी करतो. कोण की मा भाऊ होय, मै भावजय होय. आता आपण शेजाऱ्याच्या कामात पडतो, हे तर नातेवाईक होत. चला मोठ्या चालले आरती वाढायले. पण घे माधुरीचे बाबा, कशा बायका बोलतात हेवळ तेवळ. सांगा तुम्ही आता, माधुरीनं पैसे दिले बी आपल्या घरी आता तिला महिनाभर ठेवते की जवळ 2 महिने ठेवते, कोण करीन खर्च? त्याची डिलिव्हरी आणि आपण खर्च करावं काय? चुपचाप बसतो, चल अंदर. आणि तू अशीच करशील काय, भांडणं करशील काय असं करून? मला म्हणतं मी बोलत नाही बोलत नाही, आणि झाले तुझे घरानं सुरू. चल शांताबाईला तर असं समजून सांगा लागेल.
पिंकी, तुला मला आईने बोलावलं. पिंकी, कायसाठी बोलावलं रे? तुला माहित आहे काय, आम्ही तर झाबरू काकाच्या बाळाले पाहिले चाललो मस्त. आज माहित आहे, आमच्या आईले सांगतो आम्ही मामाच्या घरी जाऊ म्हणून. आम्ही तर मस्त मामाच्या घरी चाललो. मागच्या वेळी वर्षी गेलतो आम्ही. सोने, तू जात नाही का रे? ते मामा तुला बोलावतच नाहीत. पिंकी, मी तर कामावर लागतो. तुला माहित आहे का, आम्ही शाळेसाठी पैसे जमा करतो. पाहिजे मी कसा धंदा करतो मस्त, मागच्या वर्षी सारखा. कशा आईच कांदा ऐकतो, कसं काय काय करतो. तर तू जा ना मामाच्या घरी. येतो मग मी सांगितलं आईले, सांगितलं ना पिंकीले म्हणून.
काय झालं रे सोने?
पुष्पा काकू, पिंकीले आईने बोलावलं. माहित नाही मला काय बोलावलं होतं.
पिंकीला की मला बोलावलं?
मग अशी म्हणे बा पिंकीच्या घरी काय बोलवणार, मला माहित नाही.
सांगून देते आली येते म्हणून. मला भेटले ते तुझ्या एका पापड करू लागतो म्हणे. सांग पहिले झाबरू काकाच्या घरी जाते म्हणे आणि तू कोणी येता ना त्या घरी येते म्हणे पापड करू लागायले.
हा काकू, सांगतो मी आईले. आई तोंड घे, एवढा मोठा सोन्यात ढोला झाला तरी त्याला समजते काय? आई मला समजते की नाही? ओ बाई पिंकी, समजते मला.
सोन्या आधी भांडणं करतं काय? जाय सांगून देते आईले, येतो म्हणा.
हा नसतं काय.
पिंकी चल.
आई, ते बाळासाठी घेणार आहे खायला काही? आई, मी सकाळी आणलेला बिस्किटचा पुडा घेऊ काय बाळाला खायसाठी?
पिंकी बेटा, येवा लवकर, बाळा काही खात असते काय? चल ना दाखवतो ना तुला बाळ किती छोटा आहे तर. दुधू देते फक्त दुधू, काहीच नाही खा. चल.
आई, मी अशीच होती का आई?
तू तशीच होती. चल ना दाखवतो ना तुला बाळ कसं असते तर. आई काय झालं गुड्डी? आई आज म्हणत शांता काकूच्या भावजाईला घरी आणतो म्हणून, आणलं काय माहित झालं काय तुम्हाला? नाही ना गुड्डी, आणलं असेल ना. बिल वाढते ना बाई, किती मोठं माय बिल झालं हो झाबरूच्या अंगावर. 1 लाख रुपये दिले डॉक्टरने, 1 लाख रुपये. सांग एवढा मोठा बिचारा कसेच फेडीन पैसे काय माहीत. शांताबाईनं त्याला साथ द्यावं बाई आता. आई पैशाचं काय करता, जीव वाचला ना, हेच तर लाख कमाई झाली. हो माई बाई, पण गुड्डी तू लय त्या बाळाची सेवा केली बरं, तुला त्याचा लय आशीर्वाद भेटीन. हा ना आई. आई जाऊन पाहिजे ना, आणलं काय घरी? आपण घरी जाऊ ना मग पायाले बाळाले. आई किती सुंदर मुलगी आहे झाबरू मामाची, खूपच सुंदर आहे. मला तर आई खूपच आवडली. गुड्डी तू होते ना अशी एखादी सुंदर मुलगी. ऐक ना गुड्डी मया.
आई, मला बागेवाला लवकर नाही पाहिजे आई, मी काहीतरी झाल्याशिवाय. पाय काय व्हा लागते इले आता? काय काय कलेक्टरची परीक्षा देऊन राहिली काय हे? बाळ नाही होऊ देत म्हणते. याच्यासाठी तर तिला धाडलं माहिती तिचा लेकराचा मोह लागायसाठी. पाय ऐकते काय म्हणजे जब्बर आहे मैसून तर खरंच. चल जाऊन पाहतो मी शांताबाईच्या घरी. बबली, तू बरोबर जे खरं खरं ते सांगून दिलं शांताबाईले. आई कायचं आई? काय नाही रे बंटी, अशीच गोष्ट.
आई सांगा ना तुम्ही, कोण चोरून लपून ठेवून राहिले? मी सांगतो बंटी तुम्हाला.
तुला सांगतो बबली, आई अशीच करते. कधी आई अशी चोरून लपूनच होते मापासून, मग जास्त झालं की मग सांगते.
बंटी, आईच्या शेजारचा पोरगा होता एक मनोज नावाचा, तो गेला होता शांता काकूची सून आहे की नाही सविता ताई, तिच्या बहिणीले मनीषाले पाहायले. तो काही नोकरी नाही करत, त्याच्याकडे शेतीवाडी आहे, पण त्यानं काय सांगितलं, इंजिनियर करतो म्हणून. मग असं खोटा बोलला तो. त्याला असं वाटलं आपण जर नोकरी सांगितली ही पोरगी देतील, पहिलेच पोरीचा काळ आलेला आहे.
बबली, काही पळू नको कोणाच्या याच्यात, काही आपल्याला घेणं देणं नाही आहे. आपल्याला ओळखलं काय कोणा?
तसं नाही बंटी, जे सत्य आहे ते सांगितलंच पाहिजे.
कुठे गेली हो सुषमा? नक्की सांगतो बबली तुले, हे सविताच असेल. खाऊन घे पोहे, नाही तर तुला काही चेन नाही पडू देत ते. सुषमा, तुला सांगू एक गोष्ट, त्या घरी याचे योगमय खूपच चांगले असतात बिचारे. कधी बी तुम्ही नाश्ता करतानाच टपकतो हो मी. सविता काकू करा नाश्ता. हा करतो ना, हे काही सांगायची गोष्ट होय? बबली चल घेऊन ये एक प्लेट.
हो हो काकू बसा, आता आणतो. हे घ्या तुम्ही, मी दुसरी आणतो.
तसं कर मग. तसे बंटी, ती बायको लय चत्री आहे, तिचा हातचं काही बी खाशीन डबल खावाच वाटते. जाय जाय, एक प्लेट शिल्लक घेऊन ये जो.
हो काकू.
सुषमा, तू सांगायला आली ना मी झाबरूले पोरकी झाली ना? चांगलं झालं वा, लक्ष्मी आली त्याच्या घरात बिचारा. चांगलं झालं, दोनाचे तीन हात झाले. चांगली तब्येत माधुरीची मग? ऐकलं होतं बी तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे. सुषमा, मीच कामात पडली, मीच होते रात्रभर तिच्यापाशी. सविता काकू एक नंबर काम केलं मग तुम्ही तर. सविता, ते बाय माझ्या सुनीनं दोन दोन प्लेट आणल्या, खाती होई पोहे आता, अजून एक प्लेट खा लागते तुले. सुषमा, मी तर त्या सुनीच्या हातात चार चार प्लेटा खातो, तू काय समजली मले? आणो बबली. चला मस्त सविता ताईला फोन करतो, जुळलं काय बहिणीचं म्हणून. सविता ताईचा फोन आला त्या दिवशी. आता शांता काकू काही घरी नाही आहे. हॅलो सविता ताई, मी बोलून राहिली गुड्डी. हॅलो.
हॅलो, कोण? सविता ताई, ओळखलंच नाही काय? मी गुड्डी बोलून राहिली ना, तुमच्या सविता काकूची सून. बोल बोल गुड्डी बोल, काय म्हणत होती? काही नाही, विचारत होती तुमच्या बहिणीले पाहुणे आले ते पाहिले, इंजिनियर मुलगा होता, जुळलं काय म्हणून. नाही नाही, जुळायचं राहिलं अजून, पाहणंच चालू आहे. पाहू ना आता. तो पोरगा म्हणतात बाई शेतीवाडी आहे घरी पण नोकरीवर नाही आहे, खोटा बोलला म्हणून, असं काहीतरी ऐकलं होतं माझ्या सासूच्या तोंडून. पहा बाई, चौकशी करा पहिले. सविता ताई, आणलं का मग झाबरू मामाच्या बायकोले घरी? हा आणलं ना, माझी सासू तिकडेच तर गेल्या. चांगला म्हणे गृहप्रवेश करतो आणि चांगला म्हणे तिथं सजावट करतो, काय काय सांगत बाई ते. हा हा छान, ठीक आहे मग ताई. हो हो ठीक आहे. पण मला सविता काकूजीनं कसं काय फोन लावला? सुनी ना आजपर्यंत कधीच नाही लावला फोन. सविता कोणत्या विचारात पडली ग? काय झालं सविता, भिली गे तू? नाही नाही काकू, तुमच्या सुनीचा मला आताच फोन आला होता, मनीषाचं जुळलं काय आणि तुम्ही आता चालले, योगायोग कसं काय? माझ्या सुनीनं फोन केला, मला नाही माहीत बाई, मी आली पायाले. का हो झापरूच्या बायकोले लेकराले आणलं काय घरी? हाव काकू, माझी सासू गेली ना, जा ना तुम्ही जातान तर. बरं, त्याच्यासाठी आली विचारपूस करायला मी. सविता काय झालं मग मनीषाचं? सविता काकू, मी तुम्हाला सांगतच होते आता, त्या पोराच्या घरी शेतीवाडी सगळं आहे म्हणते, घर दार आहे सगळं आहे, पण नोकरी आहे हे खोटं बोलला तो पोरगा. असं काहीतरी चालू आहे आता. आता काय माहीत आई बाबा माझी सासू काय करते तर. आता झापरू मामाचा हे मधात आलं म्हणून आता नशीब काय करते काही सांगता येत नाही काकू. जाऊ दे, जे होते ते चांगलं होते. सविता, येतो मग मी झापरूच्या घरून. काय माहीत आता मनीषानं तर काही म्हटलंही नाही, आईचाही फोन नाही आला. मनीषा तर भली खुश आहे, चांगला आहे चांगला आहे करत जाय. मनीषा अजून नाही आली, मनीषाला बोलावला नाही भेटायसाठी. नाही नाही, तिले बी तिच्या आई बाबाले पाहून यायला लागते. मनीषाला मी सर्व बरोबर सांगतो, ऐकते. मला नाही वाटत मनीषा लग्नासाठी नाही म्हणेन म्हणून. मनीषाला मी सांगतो, आम्ही खोटं बोललो, इंजिनियर आहे पण मी खूप पिकं काढतो, खूप सज्जन पोरगा आहो मी. चल आता आई येईपर्यंत मी घरी येऊन जातो. मनोजनं म्हटलं ये ना मनीषा, ये ना मनीषा, खूप आग्रह केला म्हणून जातो मी, नाही तर मी जातही नव्हती आईला विचारल्याशिवाय. मनीषा बेटा, तू कुठे चालली? आई, मनोजचा फोन आला होता आई, इथंच बाहेर म्हणे कुठं भेटायला बोलावलं आई, लई अर्जंट काम आहे म्हणे. मनीषा, तू मला न सांगता कशी काय चालली तू? कोणाला सांगितलं तू? आणि असं अजून लग्न पक्क झालं नाही काही नाही, आणि तू भेटायला चालली. आई आता तूच तर म्हणत आई सगळं बरोबर आहे म्हणून, आता काय झालं तुम्हाला? तू ऐकलं नाही काय त्या दिवशी शांता काकू काय सांगत होती तर नोकरी नाही म्हणे, खोटा बोलला म्हणे पोरगा. आई त्याला असं वाटलं पोरगी देते की नाही देत आई. आई पण मला पसंत आहे मनोज आई. आई किती पाहुणे आले मी हाव म्हटलं काय, पण आता आई आता मला पसंत आहे मनोज आई. आई मी लग्न करीन त्याच्यासोबत, आता तुम्ही आता अडथळे नका आणू आई. माय बाई कशी करतो मनीषा तू? आई हा पोरगा नाही तो पोरगा नाही, असा आहे तसा आहे तसा आहे, किती वर्षापासून लग्नाला काढलं, मला शरम वाटून राहिली आई. आता तुला सांगतो जे होईन ते माझ्या नशिबानं होईन, तुम्हाला काहीच म्हणणार नाही आई. मी येतो तरी भेटू नाही काय म्हणते तर.
मनीषा, आई येतो मी. दूधचं दूध आणि पाण्यात पाणी होते. होऊ शकते आई, तुम्हाला सांगीन असं खरं खोटं काय आहे तर. जाय त्या मतानं कर. मनीषा आली काय तू? मला वाटलं नव्हतं तू येशील म्हणून. अर्धा तास झाला उभा मी तसा. नाही नाही, तुम्ही फोन केला ना, आई पण आली होती घरी, आईला पण सांगितलं मी. मनीषा तुला सांगतो मी, तू मला खूपच पसंत पडली. मी तुला खोटं सांगितलं की बा मी इंजिनियर आहे, नोकरी करतो, पण तुला सांगतो मनीषा, तुला मी कधीच शेतात जाऊ देणार नाही. भरपूर पिकं काढतो मी. आई बाबा येली मी वावरात नाही येऊ देत. मनीषा तू मला लय आवडली मनीषा, खरोखर. हे सर्वजण म्हणतात नोकरी नाही नोकरी नाही, अरे नोकरी आल्यापेक्षा धंदे बाई पोरगा पुरला. कोणता बी धंदा करत असतो मी, धंद्यापेक्षा शेती लय चांगली करतो मी मनीषा. तू नाही म्हणू नको नाही मनीषा. ठीक आहे ना मनोज? ठीक आहे, काही काळजी नका करू, मी करतो बरोबर. मनीषा मला तुझ्यावर विश्वास आहे. चला मग जाय तू घरी आता, मी पण चाललो घरी. पण घे किती इमानदार पोरगा आहे. एखाद्यानं असं खरं सांगितलं असतं काय? नाही होत एखाद्याले पोरगी नाही भेटत नाही भेटत, खरं बोलू की खोटं बोलू. नाही नाही, मला तर विश्वास वाटते मनोजवर. चल आता आईले सांगतो. नाही नाही, आता मला असं ऑर्डर लागेल का आई मी मनोजसोबतच लग्न करतो, नाही तर आई किती पाहुणे बोलावी आणि कितीक नाही.
अजूनही आली मै सासू, वाट पाहतो म्हणतो आणि जातो मी. मनीषाचं काय आहे काय नाही विचारपूस करायले, माया बी जीव नाही लागून राहिला. राजाजी तर जवळ असून काही चिंता नाही राजाजीले, त्याच्या कामातच गुंग ते. जमला आता. आता माई भाजी घरी आली, माई भाशी घरी आली, आता मी खुश आहो. आता मस्त ऑर्डर देऊन देतो, आता मस्त जिलेबीची पंगत देतो आता सगळ्या मोहल्ल्यांदी. सविता तू कुठे चालली? शांताबाई मी झाबरूच्या घरी चालली होती ना, आणलं म्हणता ना घरी, त्या घरी गेली पहिले. सविताला विचारलं, ते म्हणे बाई स्वागत करायला गेली म्हणे बाई माई सासू. हा शांताबाई मला कोणी बोलावलं मग? सविता आज मी लय खुश आहे सविता. मै भाशी मै भावजाई माय भाऊ सगळेजण आले सविता. सविता चल ना चल ना, मस्त आपण पुऱ्या मोहल्ल्यांनी जिलेबी वाटू ना सविता, नाही तर तिला आपल्या घरी बोलव. चल ना शांताबाई, काय आहे ते संधी वाटाच लागते, पण मला देतो बाई पहिले तू. शांताबाई मी करू बी लागलं बरं. पण काय मंडळी, तुम्ही खूप देवाजवळ प्रार्थना केली, कमेंट करून सांगितलं, सर्वांना आशीर्वाद दिले, पण काय माधुरी चांगली झाली की नाही? शांताबाई आज लय खुश आहे. मंडळी आता पा मस्त पाळण्यात घालायचा कार्यक्रम, मस्त काय काय कार्यक्रम, मस्त भाशी शांताबाईले भाशी झाली बरं. व्हिडिओ पूर्ण पा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. पण सर्वांना कमेंट केल्या, सगळ्यांनी शांताबाईले साथ दिली माधुरीसाठी. शांताबाई सगळ्याचे धन्यवाद मानते आणि तुम्हाला सगळे घरी जिलेबी पार्सलनं पाठवते.
चला मग आता आपण ज्यांचे वाढदिवसात नावं घेऊ. सुषमा तुंबडे, सावरगाव, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. शारदा मंगेश सनानसे, मुंबई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. मीनाताई उज्जैनकर, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. शीतलताई चोपडे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सोनूताई, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुचिताताई महाजन, नित्यायनी आकाश सिरसाट, वेदिका सोनवणे, कारंजा, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग, आणखी वाढदिवस असतील तर कमेंट करून नाव द्या. उद्या तुमच्या व्हिडिओमध्ये नाव नक्की घेतलं जाईल, ज्याला नाव पाहिजे असेल त्यांनी. चला मग आता आता तर मजाच मजा आहे. आता भाशी आली शांताबाईची, शांताबाई खूप खुश आहे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या, उन्हापासून सावध राहा. चला भेटू मंडळी उद्याच्या भागात काय होते पाहू. मंडळी, शांताबाईने पाहा कसं मुलीचं स्वागत केलं. तुम्ही पण तुमची नात अशीन, भाची अशीन, असं स्वागत करा. पहिली मुलगी म्हणजे धनलक्ष्मी असते बरं, तिचा पायगुण खूप चांगला असते. पहिली बेटी धनाची पेटी म्हणतात काय तर.